मारून टाकलेला आहे.
लागता हनुमंताचा घाव, प्रेतपणा नुरेची देह, रसातळी ना मिळे ठाव, धाडी महाभाव वैकुंठा.
आणि हनुमंताच्या त्या शेपटीचा एवढा घाव होता की त्या घावाने ती प्रेत त्या ठिकाणी रसातळाला गेली का कुठे गेली त्या ठिकाणी ती कळाली सुद्धा नाही.
ऐशिया परी हनुमंत, निर्दळीले प्रधान सूत, बोंब सांगावया नुरे तेथ, केले निर्मुक्त अवघेही.
आणि आता त्या ठिकाणी सांगायला सुद्धा एक राक्षस सुद्धा ठेवला नाहीत. अशा प्रकारे त्या ठिकाणी हनुमंताने सर्व त्या ठिकाणी त्या प्रधानाची मुलं त्याच्याबरोबर आलेले सर्व सैन्य मारलेलं आहे. आता पुढे काय होत आहे?
दूरणी पाती सुहृदय लोक, अवघे करती महाशंख, प्रधान पुत्र एका एक, रणी निशंक मारिले.
आणि जी लांब होती त्यांनी त्या ठिकाणी हे वार्ता लंकेला सांगितलेले आहे की हनुमंताने आता ही सर्व मुले मारलेले आहेत. आता त्या ठिकाणी सर्व लंकेमध्ये शोक काय पसरलेले आहे.
हाका बंबांचा कल्लोळ, लंके माझी हलकोल्लोळ, रावणा आली काळ वेळ, करील निर्मूळ राक्षसा.
आणि त्या ठिकाणी आता त्या ठिकाणी लंकेला त्या ठिकाणी आता काळच आलं की काय असं त्या ठिकाणी ते त्या लोकांना वाटू लागलेलं आहे. हनुमंत रूपी काळ आता सर्व राक्षसांना मारणार असं त्या ठिकाणी लंकेतील लोकांना वाटू लागलेलं आहे.
प्रस्ताधिक मुख्य प्रधान, रावणापासी येवनी जाण, अवघे करीती शंके स्फुरण, निसंतान त्वा केले.
आणि प्रहस्त प्रधानाप्रमाणे दुसऱ्या प्रधानाचीही मुलं मारल्यामुळे सर्व त्या ठिकाणी बोंबलू लागलेले आहेत की हे रावणा त्या ठिकाणी आम्हाला तो निपुत्रित केलेला आहे.
तो वानर नव्हे केवळ, सीता कोपाग्नी कल्लोळ, वनी वाढला से प्रबळ, राक्षस कुळ निदळवया.
आणि तो त्या ठिकाणी वानर नसून सीतेचा त्या ठिकाणी कोपाग्नीच आहे आणि तो आता सर्व राक्षसांचा कुळ नष्ट करण्यासाठी आलेला आहे असं त्या ठिकाणी लंकेतील लोक रावणाला बोलू लागलेले आहेत.
प्रधान पुत्र संतती, रणी मारिले मारुती, ते ऐकोनी लंकापती, चिंता चिंती अनिवार.
आणि आता जंबूमाई प्रहस्ताचा मारलेला आहे, पुन्हा दुसऱ्या त्या ठिकाणी प्रधानाची मुलं देखील मारलेले आहे. आता रावण चिंताग्रस्त झालेला आहे. आता तो पुढे काय करत आहे?
जो जो धाडी युद्ध प्रती, त्याची कपी करी समाप्ती. मग रावणे पाचही सेनापती, समग्रार्थी पाठविले.
रावण विचार करू लागलेला आहे की मी ज्यांना ज्यांना त्या ठिकाणी हनुमंताशी युद्ध करण्यासाठी पाठवतो, परंतु त्यातला एकही परत येत नाही. आता काय करावं, आता काय करावं असा तो विचार करू लागलेला आहे. आणि आता रावण प्रधान त्या ठिकाणी सेनापतीच्या मुलाला त्या ठिकाणी त्या हनुमंताशी युद्ध करण्यासाठी पाठवण्याचा विचार करू लागलेला आहे.
युपाक्ष विरूपाक्ष दोघे जण, दुर्धर प्रगस भास कर्ण, हे सेनानी वीर दारुण, पाच जण दृढ योद्धे.
विपक्ष विरूपाक्ष असं त्या ठिकाणी पाच सेनापती ते पराक्रमी होते. आता तो त्यांना हनुमंताशी युद्ध करण्यासाठी आता रावण पाठवू लागलेला आहे.
रावण त्यासी सांगे युक्ती, तुम्ही दुर्धर वीर पुरुषार्थी, वानर धरावा युद्ध शक्ती, तुम्ही समस्ती मिळणी.
आणि आता त्या ठिकाणी रावण त्या सेनापतीला युक्ती सांगू लागलेला आहे की त्या ठिकाणी त्या हनुमंताला तुम्ही त्या ठिकाणी पाच जणांनी जाऊन त्या ठिकाणी कसं धरायचं तो आता सांगू लागलेला आहे.
सम्मुख येता प्रधान सूत, त्याचा वानरे केला घात, तुम्ही बुद्धिबळ प्रतापवंत, युद्ध प्रशस्त करावे.
हे सेनापतींनो, समोरून जर गेला तर तो हनुमंत आता त्याला सोडित नाही, परंतु तुम्ही युद्धामध्ये निपुण आहात, त्या ठिकाणी कसं जायचं मी तुम्हाला सांगतो असं रावण त्या ठिकाणी त्या सेनापतीला बोलू लागले आहे.
चौघे राहुणी चौदिशा प्रती, एके रहावे न बसीती, दावणी या निज शक्ती, युद्ध मारुती धरवा.
आणि तुम्ही असं करायचं की चौघांनी हनुमंताच्या चारी बाजूला थांबायचं आणि एकाने त्या ठिकाणी आकाशामध्ये जायचं आणि सर्वांनी त्या ठिकाणी बरोबर मारा करायचा आणि त्या हनुमंताला युद्धाच्या ठिकाणी मारायचं किंवा तो धरून आणायचं.
युती धरिता नये हात, तरी करावे त्याच्या घात. ऐसे सांगणी समस्त होय धाडिता लंकेश.
आणि हनुमंताला युद्धाच्या ठिकाणी धरून आणायचा, जर तो हनुमंत तसा नाही ऐकला तर त्याला तेथेच मारून टाकायचा असा रावणाने त्या सेनापतीला सल्ला दिला. आणि त्या सर्व 5 सेनापतीला आता हनुमंताशी युद्ध करण्यासाठी आता रावणाने पाठवलेला आहे.
रथ पताका डोलयमाना पाच जण युद्धी प्रवीणा पाच ठाई विकरण युद्ध दारुण मांडिले.
आणि अशा प्रकारे 5 जण त्या ठिकाणी 5 रथात बसलेले आहेत आणि त्या ठिकाणी हनुमंताजवळ गेलेले आहे आणि सर्व बाजूने त्या ठिकाणी आता हनुमंता बरोबर ते युद्ध करू लागलेले आहेत.
पाच ठाई पाच जण हनुमंता ते वेढोण युद्ध झगाटल दारुण शस्त्राती संपूर्ण हनित.
आणि चारी बाजूला 4 सेनापती, पाचवा जो त्या ठिकाणी एक सेनापती होता तो आकाशात सर्व बाजूने त्या ठिकाणी सर्वजण त्या हनुमंतावर आता त्या ठिकाणी बाणाचा वर्षाव करू लागलेले आहेत.
दुर्गर पंचमुख पंचबाण मस्तकी विंदिले सम्मुख होये ऊन पाठीशी तो भास कर्ण आणि दारुण गदघात.
आणि त्या ठिकाणी पुढचा पुढून त्या ठिकाणी पोटामध्ये हाणू लागलेला आहे मार हनुमंताला, मागचा पाठीमागून वरच्या बाणाचा करू लागले आहे, आकाशातून असणारा वर्ष करू लागलेला आहे. अशा प्रकारे सेनापती त्या ठिकाणी पाची बाजूने त्या ठिकाणी त्या हनुमंतावर बाणाचा वर्षाव करत आहेत.
दक्षिण बाहु विरूपाक्ष वामांगी विरूपाक्ष शूळहानी ती प्रत्यक्ष कुक्षोप कुक्षलक्षणी.
आणि त्या ठिकाणी कुणी त्या ठिकाणी कोण छाती मारत आहे, कुणी त्या ठिकाणी दक्षिण बाजूचा त्या ठिकाणी विरूपाक्ष होता तो त्या ठिकाणी काकत बाण मारू लागलेला आहे.
घ्यावया हनुमंतासी घस गगना चढला तो प्रघस बाणे वर्षे असमसाहस जेवी आकाशी मेघधारा.
आणि ज्या पद्धतीने आकाशातून पाऊस पडावा तशा पद्धतीने त्या ठिकाणी तो त्या ठिकाणी एक सेनापती आकाशातून त्या ठिकाणी हनुमंतावर बाणाचा वर्षाव करू लागलेला आहे.
पासाची उडी अवचिती आली हनुमंता भोवती, तेव्हा पुच्छे केली ख्याती साह्य युद्धाती सर्वदा.
आणि आता हनुमंताला देखील राग आलेला आहे. सर्व पाच सेनापती पाची बाजूने बाण मारू लागलेले आहे. आता हनुमंत काय करत आहेत?
भोवता पुच्छाचा आवहत, त्याच्या शस्त्रा करणी घात, पाचही आकळिले पुचात, फिरविख्यात सेनानी.
आणि आता हनुमंताच्या सेफ्टीने त्या ठिकाणी पाची जणांना त्या ठिकाणी आता आपल्या सेफ्टीत बांधलेला आहे आणि त्या ठिकाणी आता गरगर फिरवलेला आहे आणि तो आता आपटीत आहे.
जेवी योगी आपण स्वयं निरोधी पंचबाण, तेवी पुचे पाचही जण आकळोण राखिले.
योगी म्हणजे साधू त्या ठिकाणी एखादा जो असतो साधू त्या ठिकाणी सर्व त्या ठिकाणी पंचप्राण त्या ठिकाणी एकत्र आणतो. त्याच पद्धतीने आता सर्व त्या ठिकाणी पाची जण सेनापतीचा हनुमंताने भारा बांधलेला आहे आणि आता तो जमिनीवर आपटत आहे.